पुणे पोलीस दलातील मार्शल ठरले देवदूत, गळफास घेतलेल्या व्यक्तीचे सीपीआर देऊन वाचवले प्राण. घरगुती वादातून टोकाचे पाऊल उचलत स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीचे प्राण कोंढवा पोलीस स्टेशनच्या मार्शल अंमलदारांनी वाचवले आहेत. पोलीस अंमलदार निकम आणि राक्षे यांनी दाखवलेली तत्परता आणि योग्य वेळी दिलेल्या सीपीआरमुळे एका कुटुंबाचा आधार वाचला असून पुणे पोलीस दलाच्या या कामगिरीचे सगळीकडे कौतुक होते. ही नेमकी घटना काय आहे, तर आज दिवसाच्या ड्युटीवर असताना कोंढवा मार्शलचे पोलीस अंमलदार पी सी सत्त्याण्णव एकोणतीस निकम आणि पी सी चारशे एकेचाळीस राक्षे यांना मिठानगर परिसरातून एका घरगुती भांडणाचा तातडीचा कॉल प्राप्त झाला. घटनेचे गांभीर्य ओळखून हे दोन्ही अंमलदार तातडीनं घटनास्थळी पोहोचले. तिथे पोहोचल्यावर त्यांना कॉलर यास्मिन तांबोळी यांनी सांगितले की त्यांचे पती साजिद तांबोळी यांनी वादातून स्वतःला बेडरूममध्ये बंद करून घेतलं आहे. पोलिसांनी बेडरूमच्या दरवाजाच्या बाहेर साजिद यांना अनेकदा आवाज दिला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. काहीतरी विपरीत घडल्याची शंका आल्याने निकम आणि राक्षांनी क्षणाचाही विलंब न लावता बेडरूमचा दरवाजा तोडला. जीवाची बाजी आणि सीपीआरने दिला जीवदान. दरवाजा उघडता समोर समोरचे दृश्य धक्कादायक होते. साजिद यांनी छताच्या पंख्याला गळफास लावून घेतला होता आणि ते लटकलेल्या अवस्थेत होते. पोलिसांनी तात्काळ त्यांना खाली उतरवले. त्यावेळी साजिद यांची हालचाल थांबली होती, ते बेशुद्ध पडले होते. मात्र आशा न सोडता पोलीस अंमलदारांनी त्यांना तातडीनं सी पी आर देण्यास सुरुवात केली. पोलिसांच्या या प्रयत्नांना यश आले. साजिद काही वेळातच शुद्धीवर आले. रुग्णालयात उपचार सुरू. प्राथमिक जीवनदान मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वेळेवर पोहोचून प्रसंगावधान राखून दरवाजा तोडणे आणि वैद्यकीय मदत मिळवण्यापूर्वी स्वतः सी पी आर देऊन जीव वाचवणे या मार्शल अंमलदारांच्या कार्यामुळे पुणे पुणे पोलिसांची मान अभिमानाने उंचावली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी देखील या दोन्ही अंमलदारांच्या धाडसाचं कौतुक केले आहे.